नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ताज्या घडामोडी.
सांगली येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कडकनाथ यात्रा पोलिसांनी रोखली. 13 जणांना घेतले ताब्यात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने काढण्यात आलेली कडकनाथ संघर्ष यात्रा पोलिसांनी रोखली. जिल्हाध्यक्ष महेश खराडेसह 13 जणांना ताब्यात घेतले असून कडकनाथ घोटाळ्यातील मुख्य सूत्रधाराला अटक करा, अटक केलेल्या आरोपीची मालमत्ता जप्त करा आदी मागण्यासह त्यांनी आज संघर्ष यात्रा काढली होती. मात्र पोलिसांनी ही यात्रा रोखली. यावेळी पोलिसांनी माननीय महेश खराडे, विकास मगदूम, दिग्विजय पाटील, भागवत जाधव, संजय बेले, तानाजी साठे, सुरेश पचिंद्रे, प्रताप पाटील, बाळासाहेब लिंबेकाई, ज्ञानेश्वर बाड, दीपक मगदूम आदींना ताब्यात घेतले. रात्री उशिरा सर्वांना सोडून देण्यात आले.
घोटाळ्यामध्ये हजारो शेतकऱ्यांना कोट्यावधीचा गंडा बसला, मात्र या शेतकऱ्यांना अद्यापही एक रुपया मिळालेला नाही. या कडकनाथ घोटाळ्यातील काही आरोपींना अटक झालेली आहे, मात्र यातले मुख्य सूत्रधार आहे तो अद्याप कागदावर आलेला नाही. त्यामुळे त्याचीही चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावरतीही कारवाई झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज सांगलीतील स्टेशन चौक ते इस्लामपूरला कडकनाथ संघर्ष यात्रा काढणार होतो. मात्र पोलिसांनी या यात्रेला परवानगी दिली नाही आणि कारवाई आमच्यावरती करण्याचा प्रयत्न पोलिसांचा सुरू आहे. तर या पोलिसी कारवाईचा आम्ही धिक्कार करतो. मात्र या कडकनाथ घोटाळ्यातील जे जे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींची मालमत्ता जप्त झाली पाहिजे, त्यातल्या मुख्य सूत्रधाराला अटक झाली पाहिजे आणि या कडकनाथ घोटाळ्यातल्या सर्व शेतकऱ्यांना पै ना पै मिळाली पाहिजे, ही स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कडकनाथ संघर्ष समितीची मागणी आहे. आणि जोपर्यंत पै ना पै शेतकऱ्यांचा मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष अशाच पद्धतीनं सुरू राहणार आहे.